आदरणीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री अशा अनेक नानाविध पदांना भूषवणारे आपल्या सर्वांचे लाडकं नेतृत्व आदरणीय कैलासवासी मनोहर जोशी आणि त्याचसोबत कारंजा मतदारसंघाचे आमदार कैलासवासी राजेश पाटणे या दोन्ही व्यक्तिमत्वांना एक आदरपूर्व प्रणाम करण्यासाठी मी आपणा सर्वांना आणि मंचाला विनंती करेन की आपण त्यांना श्रद्धांजली समर्पित करण्यासाठी एक मिनिटाची शांतता बाळगणार आहोत. सर्वांनी शांत आणि स्तब्ध प्रमाणे आपल्या जागी उभं राहायचे आणि ईश्वर चरणी त्यांच्या मृतात्म्यास शांती लाभो याकरता प्रार्थना करायची. ओम शांती. सर्वांनी कृपया.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.